गोष्ट सांगतो, त्याच्यासाठी एक छानसा एक मंत्र देतो. हा तुम्हाला मंत्र ओम गरुड देवाय नमः ह्या मंत्राचं 3 वेळा उच्चार करूनच गाडीला टच करायचं किंवा गाडीमध्ये बसायचं, जेणेकरून तुमच्या व्हायब्रेशन्स ह्या क्लिअर होतात आणि तुमचं कर्मनाश होऊन जरी तुमच्यावर मोठा अपघात होण्याची जरी वेळ आली असेल तरी तुमच्या कानावरून जाईल आणि तुम्हाला काहीही होणार नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रथम नमन करतो आणि हा जो आपला आजचा एपिसोड आहे the Kamesh numerology तर्फे आपण प्रेझेंट करत आहोत. तर आजचा खूप मोठा आणि रोचक असा एपिसोड आपण तुमच्यासाठी घेऊन आलो. तर त्याचं नाव आहे आपल्या गाडीचा नंबर. आपला मृत्यूचा नंबर तर बनू शकत नाही आहे ना, तर त्याच्यासाठी उपाय सांगणार आहे की नंबर कसा चूज करायचा. त्याच्यासोबतच आपल्याला मी खूप अशा इफेक्टिव्ह रेमेडीज त्या ज्या वर्षानुवर्षे कारगर आहेत आणि आपण स्वतः आमचे गुरु किंवा आमचे जे काही तज्ज्ञ लोक आहेत numerology जाणणारे, हे सगळं त्यांचा वापर करतात. तर आज ह्या व्हिडिओमधून तुम्हाला 3 रेमेडीज आणि नंबर कसा चूज करायचा याच्याबद्दल माहिती आणि काही स्टडीज आहेत माझ्या स्वतःच्या, आज त्या डेडिकेट करणार आहे. तर त्याच्यासाठी the Kamesh numerology ला डेडिकेट करा आणि जास्तीत जास्त फॉलो करा. आजचा विषय जो आहे तो खूप रोचक आहे. आता तो कसा रोचक आहे तर बघा, आज प्रत्येकाच्या दारामध्ये गाडी उभी आहे, ती फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल आणि मोठमोठ्या गाड्या आहेत. परंतु आपण ज्यावेळेस एवढ्या मोठ्या गाड्या खरेदी करतो त्यावेळेस आपण हा एक विचार केला पाहिजे की आपण जी गाडी घेतोय, लाखोंची गाडी घेतो, गाडीच्या नंबरचा विचार करतो. तर गाडीच्या नंबरचा विचार करणं किती फायद्याचं आहे आज हा तुम्हाला व्हिडिओतून सांगतो. आपल्याला माहीत आहे numerology मध्ये आपल्या अंकांच्या व्हायब्रेशन्स खूप काम करतात. जर आपला एखादा अंक जर आपल्यासाठी शुभ असेल तर तो आपल्यासाठी अंक चांगला नाही. तर काही कॉम्बिनेशन्स numerology मध्ये असू शकतात, जसं की 1-8चं कॉम्बिनेशन आहे, त्यांचं एकमेकांमध्ये पटत नाही. परत 2-9चं कॉम्बिनेशन घातक आहे, 3-6चं कॉम्बिनेशन आहे, 4-9चं कॉम्बिनेशन आहे. जर असे जर काही कॉम्बिनेशन येत असतील आणि ते जर तुम्ही गाडीला नंबर चूज करत असाल तर तुमच्यासाठी तो खूप घातक असेल. आपण एकतर गाडीसाठी काही नंबर अवॉइड करायला सांगतो, ते म्हणजे पहिला नंबर आपण अवॉइड करायला सांगतो 4 असावा, 8 असावा किंवा 9. हे जे नंबर आहेत एकत्र येणं आपण चांगलं समजत नाही. तर आता जसे कॉम्बिनेशन समजून घेऊयात. 2, 4, 8 हे नंबर तर आपण गाडीमध्ये शक्यतो घेऊच नाहीयेत असा प्रत्येक न्यूमरोलॉजिस्ट सल्ला देतो. तर आपण आता नंबर चूज कसा करायचा? कधी कधी 3-6चं कॉम्बिनेशन काही गाड्यांमध्ये येतं तर त्याच्यामध्ये अपघातांचे प्रमाण वाढतात, त्याचा जीव दगावण्यापर्यंत प्रचिती येणे असे नंबर्स असल्यानंतर त्याची दाहकता तेवढी आहे, परंतु जर अशा नंबर आपण टाळले तर आपल्याला जर काही मोठी इजा होणार असेल तर त्याच्यापासून आपण ज्या आपल्या भाषेमध्ये म्हणतो की कानावरून जाणे हा प्रकार होतो, तर आपल्या कानावरून गेले म्हणतात. तर चांगले नंबर जर असतील आपल्या गाडीसोबत मॅच करणारे तर त्याच्यासोबत कलरसुद्धा, कलर थेरपीज आहेत. कलर थेरपीनुसार जर तुम्ही आपल्याला सूट होणारा जर नंबर घेतला, कलर घेतला, तर आपल्याला आयुष्यामध्ये ती गाडी ही तिला प्रॉब्लेम येणार नाही. तर सर्व अडचणीतून बाहेर निघण्यासाठी तुम्ही numerology चा नक्की वापर करावा. आता मी तुम्हाला काही कॉम्बिनेशन सांगतो. जसं आता प्लेन क्रॅश झाला त्याचा नंबर पण तसाच होता. आता त्याच्यानंतर काही गाड्यांचा मी जवळ माझ्याकडे 200च्या वर केस स्टडीज आहेत, त्याच्यामध्ये 3648 आहे, 48चं कॉम्बिनेशन आहे, 24चं कॉम्बिनेशन आहे. परत त्यांची भले तुमची टोटल जरी चांगली येत असेल तरी पण तो नंबर तुमच्यासाठी कधीही युजफुल होत नाही. जसं की गाड्यांचा कलर आहे, तुम्ही बऱ्याच जण ब्लॅक कलर घेता, ग्रे कलर घेता आणि ब्लॅक कलर घेता आणि त्याला नंबर देता मात्र 1111. तर हा नंबर पूर्णपणे तुमच्यासाठी अँटी आहे, हा कलर तुमच्यासाठी अँटी आहे. आणि तर ह्या गाड्या नक्कीच तुम्ही घेणं टाळल्या पाहिजेत आणि हे नंबर सुद्धा घेणं टाळले पाहिजे. चांगले चांगले नंबर घेण्यासाठी तुम्हाला सजेशन देतो, तुम्ही त्याचे टोटल 1 घ्या, 3 घ्या, 5 घ्या, 6 घ्या. हे जर टोटल असेल आणि तुम्हाला एखादी टोटल नसेलच आवडत तर 9 पर्यंत सुद्धा तुम्ही घेऊ शकता. शक्यतो ते टाळावे. तर हे एकदम numerology तुम्हाला बेस्ट तुम्हाला मी सांगतो. आता काही कॉम्बिनेशन टाळायचे ते पण लक्षात घ्या. तुम्हाला 3-6चं कॉम्बिनेशन असेल, 4-8चं कॉम्बिनेशन असेल, 2-4चं असेल, 3-6चं असेल, हे कॉम्बिनेशन 1-8चं असेल, हे सर्व कॉम्बिनेशन तुम्ही गाडीमध्ये घेणं टाळायचं आहे. तर तुम्हाला युनिव्हर्सल थ्रेड सांगतो, कलर कोणी गाडीचे घ्या. तर युनिव्हर्सल थ्रेड तुम्हाला व्हाईट तुम्ही घेऊ शकता, तुम्ही ग्रीन घेऊ शकता. ग्रे जर तुम्हाला अवेलेबलच नसेल एखाद्या गाडीमध्ये तर तुम्ही ग्रे घेऊ शकता. येलो कलर घेतला तर अतिशय उत्तम आहे आणि सगळ्यात बेस्ट कलर आहे व्हाईट कलर आहे, तो युनिव्हर्सल सर्वांना चालतो. अँटी नंबर जरी असेल तर गाड्यांमध्ये व्हाईट कलर हा चालतो. आणि गाडीला हे आपण शनीचं प्रतीक मानलं आहे. गाडीमध्ये पूर्णपणे लोखंड असतं आणि इलेक्ट्रिक असतं. शनी आणि राहूचं कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये बसलेलं असतं, त्यामुळे ती गाडी ही शनीला प्रदर्शित करत असते. तर आपल्याला आता काळजी काय घ्यायची, तुम्हाला छान रेमेडी देतो. अशी रेमेडी तुम्हाला कुणीही कुठेही मार्केटमध्ये देणार नाही आणि कोणताही numerology सांगणार पण नाही. तुम्हाला ही फ्रीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेमेडी देणार आहे. तर तुम्ही गाडी घेत असताना एक खूप मोठी चूक करता. ती चूक म्हणजे असे करता की आपण गाडी घेतो, एवढ्या लाखांची घेतो, पण त्याच्यामध्ये तुम्ही भगवंताला बसवता. जसं की तुम्ही काही देवदेवतांचे फोटो ठेवता, तर हे पूर्ण चुकीचं आहे. गाड्यांमध्ये कधीही देवांचे फोटो लावणं चांगलं मानलं जात नाही. ते वास्तूच्या दृष्टीने पण चुकीचं आहे. देवांची जागा किंवा भगवंतांची जागा फक्त मंदिरात आहे, ते घरामध्ये कुठेही तुम्ही ठेवू शकता किंवा मंदिरा म्हणजे मंदिरामध्येच आहे. तर आता तुम्ही म्हणाल तर मग गाडीला काय केलं पाहिजे? तर गाडीमध्ये सगळ्यात बेस्ट उपाय तुम्ही तर 1 21 11 94 आहे.
तर 21चा 3, 2 + 1 3 असं कॉम्बिनेशन केलं तर तो आपला झाला मुलांक. आणि पूर्ण बर्थ डेटची जर टोटल केली तर येतो तो 4 नंबर. 4 नंबरला सिस्टीम नंबरसुद्धा म्हटलं जातं. तो आता 1 वरती येतो. त्याची पूर्ण टोटल करून तुम्ही बघा, तुम्हाला numerology भरत नाही पण तर ती 1 वरती येते. आता एक तुमचं 3 आणि 1चं कॉम्बिनेशन झालं. ह्यांना जे लकी नंबर्स असतील त्यांचे तुम्ही कॉम्बिनेशन्स हे तुम्ही गाडींसाठी घेणं अतिशय उत्तम आहे. आणि ह्याच नंबरला जो लकी कलर असेल त्या तो जर कलर घेतला आणि त्या डेटला जर गाडी घेतली तर ते तुम्हाला शुभ लाभ देतो. आणि गाडी घ्यायला जात असताना आणखी एक काळजी घ्यायची, सौर विज्ञानाचा अभ्यास घ्यायचा. सौर विज्ञान म्हणजे काय आहे? आपला जो कोणता श्वास चालू आहे, आता आपल्याला 2 नाडी आहेत, एक उजवी नाडी आणि एक डावी नाडी. जर तुम्हाला गाडी घ्यायला जात असताना किंवा डील करत असताना जर तुमच्या गाडीचा ज्या नाडीचा श्वास चालू असेल त्या नाडीचा पहिला पाय बाहेर ठेवायचा आणि ज्यावेळेस गाडीची डील करत असताना जे काही तुम्ही व्यवहार कराल ते त्या हातानेच करायचं आणि गाडीत बसत असताना सुद्धा तोच पाय ठेवून गाडीमध्ये प्रवास करायचा किंवा पहिली ड्राईव्ह तुम्ही तशी करायची. त्याच्या आधी आणखी एक गोष्ट सांगतो, त्याच्यासाठी एक छानसा एक मंत्र देतो. हा तुम्हाला मंत्र ओम गरुड देवाय नमः ह्या मंत्राचं 3 वेळा उच्चार करूनच गाडीला टच करायचा किंवा गाडीमध्ये बसायचं, जेणेकरून तुमच्या व्हायब्रेशन्स ह्या क्लिअर होतात आणि तुमचं कर्मनाश होऊन जरी तुमच्यावरती मोठा अपघात होण्याची जरी वेळ आली असेल तरी तुमच्या कानावरून जाईल आणि तुम्हाला काहीही होणार नाही. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला कशा आवडल्या? The Kamesh numerology या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. धन्यवाद.